मागच्या एपिसोडमध्ये आपण ऐकली मुमताज अली खान नावाच्या केरळात राहणाऱ्या एका मुस्लिम मुलाची गोष्ट. लहानपणापासूनच या मुमताजला अद्भुत वेगवेगळे आध्यात्मिक अनुभव येत असत. या सगळ्याची सुरुवात झाली होती जेव्हा मुमताज लहान असताना घराच्या अंगणात खेळत होता व अचानक तिथे एक योगी प्रकट झाले. मुमताजच्या छातीवर हात ठेवून ते मुमताजला म्हणाले, अभी जाओ बाद में आना. ते योगी गायब झाले आणि तेव्हापासून मुमताजला वेगवेगळे साधनेचे अनुभव येऊ लागले. तो आपणहूनच मेडिटेशनच्या अवस्थेत जाऊ लागला. जोवर मुमताज कॉलेजमध्ये आला तोवर त्याला वेद, उपनिषद, गीता, ध्यानधारणा या सगळ्याचा अभ्यास करण्याचे वेध लागले. या सगळ्या गोष्टींचा त्याने अभ्यास केला. संपूर्ण आध्यात्मिक बैठक त्याची तयार झाली आणि आता त्याची इच्छा होती हिमालयात जाऊन एक आध्यात्मिक गुरु शोधण्याची. मात्र मुमताजच्या या आध्यात्मिक प्रवासात पुढे काय वाढून ठेवलं होतं आणि पुढे त्याला कोणकोणते चमत्कारिक अनुभव आले हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. मुमताजची गोष्ट अजून विस्तारात समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ बघण्याआधी याचा पार्ट वन म्हणजेच मागचा व्हिडिओ नक्की बघा आणि मग हा व्हिडिओ कंटिन्यू केला तर तुम्हाला अधिक डिटेलमध्ये ही गोष्ट समजून घेता येईल. चला सुरुवात करूया. मुमताज आता तरुण झाला होता. घरात पूर्णपणे मांसाहारी जेवण बनत असलं तरी मुमताजला मात्र शाकाहारी जेवण आवडायचं. कॉलेजमध्ये मित्रांना दारू सिगरेट प्यायला आवडायची. मुमताजला मात्र साधना करणं, साधू संतांच्या भेटीगाठी घेणं या गोष्टी आवडायच्या. यातूनच त्याची भेट घडली माईमा यांच्याशी. माईमा या एक अवधूत स्त्री होत्या. जवळपास वयाची साठी गाठलेली ही स्त्री एखाद्या लहान बालकाप्रमाणे संपूर्णपणे नग्न असायची. अवतीभोवतीच्या लोकांचं तिला अजिबात भान नसे. सुरुवातीला ही बाई वेडी आहे असं समजून लोकांनी तिला हकलून दिलं. मात्र एके दिवशी समुद्रात हात घालून तिने एक मासा पकडला आणि त्यावर हात रगडताच तो अगदी शिजवल्यासारखा तयार झालाय हे जेव्हा लोकांनी बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही कोणी साधीसुधी बाई नव्हे. तेव्हापासून लोक तिला जेऊ खाऊ घालू लागले. तर अशी ही जी माईमा होती यांच्याबद्दल एक अद्भुत गोष्ट ही होती की या माईमांच्या अवतीभोवती कायम पंधरा ते वीस कुत्र्यांचा एक घोळका असायचा. जणू ही कुत्री माईमा यांचं रक्षणच करत होती. त्यांच्या इच्छेविरुद्ध कोणीही माईमांच्या जवळ जाऊ शकत नसे. जेव्हा मुमताजला माईमांबद्दल कळलं तेव्हा अर्थातच त्याला त्यांच्या भेटीची इच्छा अनावर झाली. त्याने एक डोसा बांधून घेतला व तो माईमांना भेटायला गेला. जेव्हा मुमताजने माईमांना बघितलं तेव्हा प्रत्यक्ष आपली आईच समोर उभी आहे असं त्याला वाटलं. एखाद्या बालकाप्रमाणे जाऊन तिला घट्ट मिठी मारावी, तिच्या मांडीत जाऊन बसावं अशी इच्छा मुमताजला झाली. मात्र माईमा यांनी बंगालीत त्याला जाओ जाओ इधर से असं करत झिडकारलं.
अतिशय निराश झालेला मुमताज तसाच रिकाम्या हाती घरी आला. रात्री घोर साधनेत असताना त्याच्या मनचक्षू समोर खुद्द माईमा प्रकटल्या व त्या त्याच्याकडे काहीतरी खाण्यासाठी मागू लागल्या. निराश होऊन मुमताज म्हणाला की माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही. तेव्हा हसून माईमा म्हणाल्या की तुझ्यासमोर जी वाटी आहे ना त्याच्यात बघ. मुमताजने जेव्हा त्या वाटीत बघितलं तेव्हा तिथे त्याला एक तांदूळाचा छोटासा कण दिसला. तो तांदूळाचा कण त्याने माईमांना दिला. तो तांदूळाचा कण खाऊन अगदी पोटभर जेवण झाल्यासारखं ढेकर देऊन तृप्तपणे हसून माईमा मुमताजकडे बघू लागल्या आणि त्यांनी मुमताजला आशीर्वाद दिला. असे चमत्कारिक आध्यात्मिक अनुभव मुमताजला आले. काही दिवसांनी मुमताजला कळलं की त्याच्याजवळच पोट्टेलपुथूरमध्ये काही सुफी संत जंगलाजवळ असलेल्या एका गुहेत तपस्या करतात, तिथे त्यांचं वास्तव्य असतं आणि म्हणून त्यांना भेटण्यासाठी मुमताज निघाला. हिमालयात जाण्यापूर्वी घरच्यांपासून काही दिवस लांब राहून बघूया आपल्याला हे जमतंय का हे पाहण्यासाठी मुमताज तिथे राहायला गेला होता. तिथले मुख्य सुफी संत इब्राहिम साहेब यांनी मुमताजचं स्वागत केलं, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि रात्री गुहेमध्ये थोडीशी साधना करून झाल्यानंतर सगळे झोपी गेले. मुमताज जेव्हा गाढ झोपेत होता तेव्हा अचानक कोणीतरी त्याचे पाय गदागदा हलवतंय याची त्याला जाणीव झाली. तो दचकून जागा झाला आणि बघू लागला की त्याच्या समोर एक अत्यंत वृद्ध आणि हडकुळी भयानक दिसणारी एक बाई उभी आहे आणि ती मुमताजकडे इशारे करून त्याला सांगत होती की चल माझ्यासोबत, माझी मदत कर, चल माझ्यासोबत जंगलात चल. मुमताजच्या लक्षात आलं की ही बाई आपल्यावर मोहिनी घालतीये. काही वेळ आपण असेच पडून राहिलो तर खरोखर या बाईच्या मागोमाग आपण जंगलात जाऊ. ही काही बरोबर बाई दिसत नाही. त्यामुळे आता करायचं काय? मुमताजने स्वतःचं शरीर हलवण्याचा प्रयत्न केला, पण जणू त्या बाईची मोहिनी त्याच्या पूर्ण शरीरावर पडली होती आणि म्हणून त्याला त्याचं शरीर देखील हलवता येत नव्हतं. आता करायचं तरी काय? आपण अक्षरशः एका कोंडीत सापडलेलो आहोत याची जाणीव मुमताजला झाली आणि म्हणून त्याने मनातल्या मनातच इब्राहिम साहेब यांना हाक मारायला सुरुवात केली. आध्यात्मिक तेजानं धार आलेलं मन कसं असतं ते बघा की मुमताजने मनाच्या आत इब्राहिम साहेबांना मारलेली हाक इब्राहिम साहेबांना ऐकू आली आणि ते जागे झाले. ते मुमताजच्या मदतीला धावले. त्यांनी काही मंत्र म्हटले आणि तेव्हा तेवढ्यात ती बाई तिथून गायब झाली. ही कदाचित एक दुष्ट आत्मा असावी, तुला घेऊन जायला आली होती, नशीब वाचलास, असं इब्राहिम साहेब मुमताजला म्हणाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मुमताज घरी आला तेव्हा त्याचा एक ठाम निर्णय झालेला होता की बस झालं, आता डबक्यात डुंबणं खूप झालं, आता थेट समुद्रात उडी घ्यायची, म्हणजेच आता थेट हिमालयात जायचं, तिथले आध्यात्मिक अनुभव घ्यायचे, आपला एक आध्यात्मिक गुरु शोधून काढायचा. आणि दुसऱ्याच दिवशी घरच्यांचा निरोप घेऊन मुमताजने चेन्नई एक्सप्रेस गाठली आणि तो आता उत्तरेच्या दिशेनं निघाला होता.
मुमताज ऋषिकेशला पोचला आणि तिथे त्याला अनेक चमत्कारिक अनुभव आले. अनेक वेगवेगळ्या आश्रमांमध्ये तो राहिला, वेगवेगळे योग सेंटर्स पाहिले, अनेक साधू संतांच्या भेटीगाठी त्याने घेतल्या. मात्र त्याच्या आध्यात्मिक प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल असा एकही गुरु त्याला सापडत नव्हता. काही ठिकाणी मठामधलं पॉलिटिक्स, काही ठिकाणी गांजा पिऊन तर्र झालेले साधू, तर काही ठिकाणी जातीपातीवरून क्रोधित होणारे संत. असे अनुभव जेव्हा त्याला आले तेव्हा त्याचं मन व्यथित होऊ लागलं, त्याला निराशा जाणवू लागली. आपण जो विचार करून, ज्या अध्यात्माचा विचार करून इथे आलो होतो ते अध्यात्म इथे आहे की नाही? आपल्याला जे अनुभव आले होते ते खरंच अनुभव होते का आपल्या मनाचे खेळ होते? आपण ज्या साधू संतांबद्दल, गुरुबद्दल वाचलं आहे तसे गुरु खरंच अस्तित्वात असतात का, का फक्त पुस्तकांमध्ये असतात? असे निराशेचे विचार मुमताजच्या मनात येऊ लागले. त्याचं मन प्रवास करून करून इतकं थकलं होतं, शरीर देखील अगदी मेटाकुटीस आलं होतं. अनेक दिवस भटकून मग शेवटी त्याने एक निर्णय घेतला. भारताच्या बॉर्डरवरती बद्रीनाथ जवळ एक अगदी टोकाला शेवटचं गाव आहे, त्या गावाचं नाव आहे मानगाव. तिथे म्हणे व्यास गुहा आहे, जिथे व्यासांनी बसून तप केलं होतं ती गुहा. त्या गुहेपर्यंत जायचं आणि तिथे देखील आपल्याला जर आपला गुरु सापडला नाही तर अलकनंदा नदीत उडी मारून जीव द्यायचा आणि हे जीवन संपवायचं, असा निर्णय मुमताजने घेतला. कुणास ठाऊक पुढच्या जन्मी आपण अशा घराण्यात जन्माला येऊ जिथे आपल्या सगळ्या आध्यात्मिक प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतील, असा विचार करून मुमताज व्यास गुहेच्या दिशेनं निघाला. मुमताजच्या आयुष्यातला शेवटचा दिवस देखील मावळत चालला होता. सूर्याचा अस्त झाला होता, अंधार पडत चालला होता. व्यास गुहा अगदी समोर दिसत होती. जेव्हा मुमताज व्यास गुहेपाशी आला तेव्हा एक अशी घटना घडली ज्याची कल्पना मुमताजने स्वप्नात देखील केली नसेल. व्यास गुहेतून मुमताजला एक हाक ऐकू आली. मधू, आलास? अरे मी तुझीच वाट बघत होतो. मधू? पण माझं नाव तर मुमताज, असं मुमताजने बोलायला सुरुवात केली असताना त्या समोरच्या माणसाने त्याला हाताने थांबवलं आणि प्रेमाने जवळ बोलावलं. मुमताजच्या लक्षात आलं की या माणसाला आपण कुठेतरी बघितलंय, पण कुठे बघितलंय? तीच पिळदार शरीरयष्टी, तेच कमरेभोवती बांधलेलं एक छोटंसं कापड, हातात कमंडलू, लांब दाढी, लांब केस. अरे हो, लहानपणी घराच्या अंगणात खेळत असताना जे योगी प्रकटले होते तेच योगी तर आहेत हे. आणि अशा पद्धतीनं मुमताजला त्याचे गुरु सापडले. सापडले काय, खरं तर ते लहानपणापासून त्याच्या सोबतच होते. ते फक्त योग्य वेळ येण्याची वाट बघत होते. ते म्हणतात ना, when a student is ready the teacher appears. अगदी तसंच काहीसं मुमताजच्या बाबतीत झालं.
पुढचे साडेतीन वर्ष मुमताज या गुरूंकडे शिकत होता आणि इथून मिळवलेल्या ज्ञानानंतरच तो मुमताजचा मधुकरनाथ झाला, ज्यांना आज आपण Sri m या नावाने ओळखतो. मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये काही जणांनी यांचं नाव अगदी अचूकपणे ओळखलं देखील होतं. यूट्यूबवर तुम्हाला असंख्य व्हिडिओज त्यांच्याबद्दल सापडतील. ज्या गुरूंकडे Sri m ब्रह्मांडाची ही विद्या शिकले त्या गुरूंचं नाव होतं माहेश्वरनाथ बाबाजी. एके दिवशी माहेश्वरनाथ बाबाजींनी मुमताजला एक अशी गोष्ट सांगितली ज्याने त्याचा या ब्रह्मांडावरचा विश्वास अधिक दृढ झाला आणि त्याला त्याच्या आयुष्याशी निगडीत सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. तर ही गोष्ट अशी आहे की जवळपास शंभर वर्षांपूर्वी एक वेदिक स्कॉलर, अठरा एकोणीस वर्षांचा तरुण मुलगा अलकनंदा नदीजवळ बद्रीनाथाच्या या टेम्पलजवळच ध्यानधारणा करत बसला होता. हा मुलगा तरुण असला तरी आध्यात्मिक प्रगती त्याने खूप केली होती. तो त्याच्या साधनेत व्यस्त असतानाच, अगदी गहन साधनेत हरवलेला असताना अचानक त्याच्यापाशी एक सूफी फकीर आला. हा जो मुस्लिम फकीर होता त्याचे कपडे ठिकठिकाणी फाटले होते, त्याच्या अंगातून रक्त येत होतं, त्याला जखमा देखील झाल्या होत्या. मात्र या तरुण मुलाला बघून आनंदातिशयाने या मुस्लिम फकीराने या मुलाला मिठी मारली. मिठी मारल्या जाताच हा मुलगा खडबडून जागा झाला आणि जेव्हा त्याला कळलं की एका फकीराने आपल्याला मिठी मारली आहे तेव्हा चिडून त्याने त्या माणसाला स्वतःपासून दूर केलं, ढकलून दिलं. तुझी हिंमत कशी झाली माझी ही साधना तोडण्याची आणि मला स्पर्श करण्याची? तुझ्यामुळे मी विटाळलो गेलोय, आता अलकनंदा नदीमध्ये आंघोळ करून मला पुन्हा स्वतःला शुद्ध करावं लागेल, असं तो माणूस म्हणाला. यावर तो मुस्लिम फकीर म्हणाला, तुम्हीच तर माझे गुरु आहात. मी एक मुस्लिम फकीर असलो तरी मला माझ्या सूफी गुरूंनी सांगितलं आहे की बद्रीनाथपाशी अलकनंदा नदीच्या जवळ एक मुलगा तप करत बसलेला असेल, तोच तुझा आध्यात्मिक गुरु आहे, त्याच्यापाशी जा आणि त्याच्याकडून शिक, आणि म्हणून मी तुमच्याकडनं शिकायला चालू आहे गुरुदेव. मात्र या तरुण मुलाला ही गोष्ट अजिबात पटली नाही आणि त्याने या माणसाला शिष्य म्हणून स्वीकारण्याचं नाकारलं. संपूर्ण आयुष्य खस्ता खात खडतर प्रवास करत हा फकीर या गुरूंपाशी आला होता, या मुलापाशी आला होता आणि स्वतःच्या गुरुनेच आपल्याला नाकारलं तर आता आपण जगायचं तरी का, असं म्हणून या फकीराने अलकनंदा नदीत उडी मारून स्वतःचा जीव दिला. या फकीरानं जीव दिला तरी या तरुण मुलाला काही फारसा फरक पडला नव्हता. आपण केली ती गोष्ट योग्यच केली अशा भ्रमामध्ये त्याने स्वतः आंघोळ केली, शुद्ध झाला आणि जेव्हा तो गुहेत साधना करण्यासाठी आला तेव्हा त्याला त्याच्या गुरूंची हाक ऐकू आली. मधू, हे काय केलंस?
या तरुण मुलाने जेव्हा वळून बघितलं तेव्हा समोर बाबाजी त्याचे गुरु प्रकटले होते. गुरूंनी त्याला सांगितलं की हा जो फकीर होता हा तुझा शिष्य होता आणि तुझं हे कर्तव्य होतं की गुरु म्हणून त्याला दीक्षा द्यायची, त्याला ज्ञान द्यायचं. तू त्याचा बाहेरचा अपिअरन्स बघून, त्याचे कपडे बघून तो कुठून आलाय, तो कोण आहे याचा भेदभाव करून त्याला नाकारलंस, त्यामुळे याची शिक्षा, त्याचा जीव गेला याचं पातक देखील तुला भोगावं लागेल. मधुला त्याच्या चुकांची उपरती झाली होती, मात्र आता फक्त शिक्षा भोगायची होती. गुरूंनी त्याला सांगितलं की तू की तू खेचरी मुद्रेतली शेवटची क्रिया कर, ज्याने तुझा प्राण शरीरातून बाहेर पडेल. तुला आता स्वतःचा प्राण त्यागायचा आहे. तुझा पुढचा जन्म एका मुस्लिम कुटुंबातच होईल, जेणेकरून तुला त्या फकीराची व्यथा कळेल आणि पुन्हा एकदा तुला तुझा हा आध्यात्मिक प्रवास जो आहे ना तो शून्यापासून सुरू करावा लागेल. हीच आहे तुझी शिक्षा, रादर हेच आहे तुझं लर्निंग. तेव्हा मधुने हात जोडून गुरूंची इच्छा पूर्णपणे स्वीकारली. खेचरी मुद्रा करण्यासाठी तो त्या पवित्र्यात आला. मात्र स्वतःचा प्राण सोडण्यापूर्वी त्याने गुरूंकडे एक शेवटची रिक्वेस्ट केली की माझं फक्त एकच मागणं आहे की मी हा जो जन्म घेईन या जन्मात तुम्ही गाईड करण्यासाठी मला नक्की भेटा, तुम्ही माझ्यासोबत नक्की राहा. त्यावर हसून बाबाजी म्हणाले, ही इच्छा मला मान्य आहे, मी पदोपदी तुला गाईड करत जाईन, तुझ्यासोबत असेन आणि तुला मार्ग दाखवेन. आणि असं म्हणून बाबाजी तिथून अदृश्य झाले आणि मधुने खेचरी मुद्रा करून स्वतःचा प्राण सोडला. आता विचार करा, कोण होता तो मधु आणि कोण होता हा मुमताज. पुनर्जन्माची ही अद्भुत कथा ऐकून मुमताजला त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडली होती. अध्यात्मानं पुन्हा एकदा त्याच्यासमोर स्वतःचं रूप प्रकट केलं होतं. या ब्रह्मांडाचं जे खरं रूप आहे, भव्य दिव्य रूप आहे आणि आपल्या सगळ्यांचा जो अंतरात्मा आहे तो किती शक्तिशाली आहे, पॉवरफुल आहे, याची प्रचिती Sri m यांच्या या स्टोरीमधनं आपल्या सगळ्यांना देखील कळते. ही होती Sri m यांची संपूर्ण कथा. जर तुम्हाला संपूर्ण कथा जाणून घ्यायची असेल तर दोनही भाग नक्की बघा. आणि आजची ही गोष्ट ऐकून जर तुम्हाला एनर्जेटिक वाटलं असेल, काहीतरी नवीन सापडल्यासारखं जाणवलं असेल तर हा आजचा Sunday cha recharge यशस्वी झाला असं मी समजेन. गुड नाईट, शुभरात्री.